नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. 91 उमेदवारांकडून 164 अर्जांची उचल. प्रशासनाकडून जनजागृतीवर भर. सकाळी 6च्या आधी प्रचाराला भोंगा वापराल तर होईल कारवाई. आदर्श आचारसंहितेत कारवाईची तरतूद. रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत भोंग्याला बंदी. 10 हजारांची सुट्टी नाणी देत भरला लोकसभेसाठी अर्ज. जिल्हाभरात अस्लम शहांची चर्चा. हेमंत पाटील, भावना गवळींचा पत्ता कट. शिंदे गटाने भाजपच्या दबावामुळे उमेदवार बदलले. नाशिक, ठाणे, कल्याणचे काय? हिंगोलीतून बाबूराव कोहळीकर, वाशिम, यवतमाळमधून राजश्री पाटील यांना उमेदवारी, तर 4 जागांचा पेच कायम. काँग्रेसच्या 25 गॅरंटीचा घरोघरी प्रचार. नाना पटोले 3 जागांसाठी पक्ष आग्रही, तर संजय निरुपम यांची हकलपट्टी. भारताप्रमाणेच आशियातही अंबानींच्या श्रीमंतीचा दबदबा. भारतीय अब्जाधीशांची संख्या 200वर, तर संपत्तीमध्येही 41% वाढ. ठाकरे सेनेचे सैनिक बैठकीतच एकमेकांना भिडले. लोकसभेच्या उमेदवारासमोरच घडला प्रकार. संगमनेरला वादाची ठिणगी. विखे म्हणाले, इंग्रजीत बोला. लंकेंनी हाणला मराठीतून टोला. पवारांची विखेंवर टीका, तर इंग्रजीच्या आविर्भावात तुमचे 12 वाजतील. ईव्हीएममध्ये मतांचा फरक असल्याची आंबेडकरांची तक्रार न्यायालयाने फेटाळली. 2019ला लढवली होती निवडणूक. 5 वर्षांपासून 1900 EVM machine seal. Ajit Pawar गटाला सक्त ताकीद. चिन्हाबाबत निर्देश तंतोतंत पाळा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. 25 वर्षांतील सर्वात शक्तिशाली भूकंप. तैवानमध्ये सर्वच हादरले. तीव्रता 7.4 रिक्टर स्केल. 9 ठार तर 934 जखमी. अनेक इमारतींची पडझड. 50 लोकांचा संपर्क तुटला. भारतातील मोफत वीज योजनेला चीनचे इन्व्हेस्टर्स, तर सौर ऊर्जा क्षेत्रातही केली घुसखोरी. सोलार मॉड्यूलच्या आयातीवर बंदी. पाडव्याआधी सोने 72 हजारांवर, तरीही मुहूर्ताच्या खरेदीसाठी मागणी जोरात. वर्षभरात 10,000 रुपयांची वाढ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.